And welcome to my happy place. So आज आहे माझ्या चुलत सासरे त्यांच्या मित्राच्या मुलीचा एंगेजमेंट. तर आम्ही सगळेच आलेलो आहोत. So stay tuned with me. कशी एंगेजमेंट होते, काय होते ते तुम्हाला कळेलच. सो मी साडी तीच नेसली आहे जी मी एंगेजमेंट, सॉरी, आमच्या लग्नाची पूजा होती तेव्हा घातलेली ती. तर स्टे ट्यून विथ मी. चला, सो स्टे ट्यून विथ मी, कसं एंगेजमेंट होते ते तुम्हाला कळेलच. So bye. तुला कपडे घालायचेच नाही. ती बॉय आहे की गर्ल आहे? चल घेऊन आता तो टॅब, चल.
मोबाईल म्हटलं काढल्यानंतर चांगली ठेवलं होतं.
हाय. ही आमची श्वांशू
हे बघ, हे बघ, हे बघ. कॅन उचलते.
कॅन उचलते बघा. हा हा हा, काम करते, काम करते.
ते कशाला?
अरे टॅक्सीला नको काय?
बस बस.
खाली खाली बस, तू खाली बस. ते नाटक उभी नको राहूस, खाली बस. बाय. हाय.
आम्ही बरोबर आलो चांगलं.
धुक्यात जसे चांदणे, मुक्याने तसे बोलणे.
हिरवळली मखमली प्रेमाची.
ओ सुटतील केव्हा उखाणे.
जगणे नवे वाटे मला, कुणी भेटला माझा मला. वारा फुलणारा शहारा यादे आवरला. फुलपाकळी मलून हा मनमोगरा गंधाळला.
वेळेप्रमाणे रवीनाने केक आणला.
जाम
चल हा.
मेकअप वगैरे होतं ना.
अवतरला काफिला. ओठांचा माझ्या हा प्याला भरलेला रे आतुरलेला, हिरमुसलेल्या चेहऱ्यावरती फिरसे गुलखिला. आता मला सोसणार
नात्याला काही नाव नसावे, तू ही रे माझा मितवा.
नात्याचे काही बंधन व्हावे, तू ही रे माझा मितवा.
नात्याला काही नाव नसावे, तू ही रे माझा मितवा.
नात्याचे काही बंधन व्हावे, तू ही रे माझा मितवा.
तू ही रे माझा मितवा.
तू ही रे माझा मितवा. तुझ्यावर प्यार.
खाली बसणार पण कसं? ए गौरव, स्टाईल आहे, स्टाईल, स्टाईल. ए गौरव, सांग ना त्याला. चेतन, दे, दे.
पुढे पुढे पुढे. दोन्ही हाताने द्या असं. बस, इनफ इनफ.
सोनू, पुढं वर नाही जायचं, वर नाही जायचं. अभि, काय कर. हिचं बघा काय चाललंय आणि हिला सांभाळायला ही आहे. स्वांशाची मोठी दीदी आहे ही, मोठी दीदी. हा, घ्या फोटो काढ. मम्मी इथे बघा, मावशी इथे बघ. बाय. तुम्ही जेवून या.
When I tell everyone that you're in love with me.
And jubilation. I want the world to know I'm happy as can be. Who would believe that I could be happy and contented? I used to think that happiness hadn't been invented, but that was in the bad old days before I met you. When I let you walk into my heart. Congratulations.
चेहरा ओला केल्यावर डोळ्यातलं पाणी बघून असं वाटतं.
स्वांशा ते आतुला हे करू नये, शेकहँड करू नये आतुला, शेकहँड कर आतुला. अरे स्वांशा शेकहँड शेकहँड कर. चाचू काय आमचे फॅमिली फोटोग्राफर आणि ही त्यांची असिस्टंट. आता बघा काय चाललंय. ए डान्स कर.
पडेल ती बाळा. तिला एक दे, तिला एक दे, तिला दे. तू डान्स करून दाखव तिला. कोणतं ती बघ काय द्या.
Bye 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 bye. So कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. ॲक्च्युली खूप उशीर झाला. आम्ही विचार केला की लवकर निघू, पण नाही मिळालं निघायला. आणि स्वांशा खूप मस्ती करत होती आणि खूप गर्दी पण होती, तुम्ही बघितलं असेल तर. सो मग आम्ही आणि त्यात स्वांशा एका जागी बसत नाही आता, म्हणून थोडं आम्ही विचार केला लवकर निघू, पण नाही मिळालं <laughs> निघायला, तर उशीरच झाला. सो सांगा, नक्की सांगा कमेंटमध्ये माझा व्हिडिओ कसा वाटला. आणि कॉंग्रॅच्युलेशन ताई, खूप मस्त झाला साखरपुडा, छान झाला. आणि फायनली तिला तिचा जोडीदार भेटला. ॲक्च्युली कसं असतं की जोड्या स्वर्गातच बनतात. येस, मला ते <laughs> म्हणजे समजलं की खरं असतं ते हे की जेव्हा जो माणूस भेटायचा असतो त्याच तो भेटतो. सो छान होता साखरपुडा. सो भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Till then bye.